हं.
त्यावेळेला आम्ही सांगतो की वयाच्या तिसऱ्या वर्षी आयडियली आपण चेकअपला आणलं पाहिजे मुलांना. तर मुलं खूप जवळ जाऊन पुस्तक बघतायत किंवा लिहितायत, खूप जवळ जाऊन टी व्ही बघायचा प्रयत्न करतायत.
ओके.
सो अशा वेळेला हा आळशी डोळा लक्षात येणं थोडं डिफिकल्ट असतं, कारण चौदा वर्षांपर्यंतच आपली नजर निर्माण होते.
हं.
So त्याच्या आधीच आपण ट्रीटमेंट करू शकतो.
okay.
बाळाला म्हणजे लहान मुलांना प्लस नंबर कसा आला? तुम्ही काही मुलांना बघितलं असेल की ते एका डोळ्याला पॅच लावतात, म्हणजे एक डोळा बंद करून डॉक्टर त्यांना एक्सरसाइज करायला सांगतात.
हो. मोबाईल नाही म्हणा, पण टीव्ही दाखवणं भाग असतं.
टी व्ही.
मग त्यावेळेस त्या पालकांनी गिल्ट ऑलरेडी तो पालकांच्या मनात असतो, पण मग त्या पालकांसाठी काय संदेश असेल?
बरोबर. बरोबर.
हं.
लहान मुलांमध्ये जर थोड्याशा कमी वयात चष्मा लागला तर सुरुवातीला प्रत्येक तीन महिन्यांनी आणि मग सहा महिन्यांनी असं औषध घालून चेक करायला लागतं.
हं.
त्यामुळे हे चेक करणं गरजेचं आहे.
ओके.
डोळ्यामध्ये कॅन्सरसुद्धा होतात, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत.
खरं तर ज्या नजरेनं आपल्याला सगळं जग दिसतं, त्या डोळ्यांची काळजी घेणं किती गरजेचं आहे. सध्याच्या मोबाईलच्या जगात आपण आपल्या नजरेची, डोळ्यांची काळजी घेणं विसरलोय का? आणि मग असं असताना आपण काय खबरदारी घेतली पाहिजे, डोळ्यांचं आरोग्य कसं राखलं पाहिजे, याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी eye specialist doctor Pooja Kulkarni आपल्यासोबत आहेत. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांना जवळपास दहा वर्षांचा अनुभव आहे आणि त्या या अ, म्हणजे eye specialist सोबत अ, डोळ्यांच्या प्लास्टिक सर्जरी आणि डोळ्यांच्या कॅन्सरविषयी त्या महत्त्वाच्या ट्रीटमेंट्समध्ये त्यांची सुपर स्पेशालिटी आहे. त्यामुळे Dr Pooja Kulkarni, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you. Hello.
लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत जी रेग्युलर eye checkup आहे ते ने म्हणजे ते कधी केलं जावं?
हं. ज्यावेळेला मूल जन्माला येतं त्यावेळेला पीडियाट्रिशियन म्हणजे जे लहान मुलांचे डॉक्टर आहेत, हे बेसिक एक्झामिनेशन हे प्रत्येक बाळाचं करतात, त्याच्या डोळ्यांचं करतात, कानाचं करतात.
हं, हं. हं, हं, हं.
काही बाळं जी काही कारणांनी वेळेच्या आधी जन्माला आलेली असतील, म्हणजे ज्यांना प्रीमॅच्युअर बेबीज म्हणतो, तर त्यांच्या पडद्याचं स्पेशल चेकअप करावं लागतं.
हं, हं.
त्याला रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी असं म्हणतात, की ज्या प्रीमॅच्युअर बाळांना प्रत्येक एकवीस दिवसाच्या आत तुम्हाला डोळ्याच्या पडद्याच्या डॉक्टरांना दाखवावं लागतं.
हं. ओके.
याचं कारण असं आहे की जर काही ऑक्सिजन दिला गेला असेल बाळाला किंवा बाळ एन I C यूत असेल, काचेच्या पेटीत असेल, तर त्यामुळे पडद्यामध्ये काही वेगळे रक्तप्रवाहिन्या वाढू शकतात आणि प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
सो जर तुम्हाला डॉक्टरांनी रेकमेंड केलं तर हे एवढं छोटं बाळ आहे, आम्ही आय चेकअपला कसं घेऊन जाणार, हा प्रश्न अजिबात मनात यायला नाही पाहिजे. जर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं बाळ प्रीमॅच्युअर आहे तर ते एकवीस दिवस ते एक महिन्याच्या आतच जाऊन चेक करायला पाहिजे.
ओके.
ओके. याच्यानंतर समजा बाळ प्रीमॅच्युअर नाही आहे आणि तुमच्या पीडियाट्रिशियननी सांगितलं की त्याचे डोळे सगळे नॉर्मल आहेत आत्ता ह्या क्षणाला, सो तुम्हाला काही पुढे फर्दर करायची गरज नाही आहे.
हं.
त्यावेळेला आम्ही सांगतो की वयाच्या तिसऱ्या वर्षी आयडियली आपण चेकअपला आणलं पाहिजे मुलांना.
हं.
याचं कारण असं असतं की जी बाळांची विजन असते, जेव्हा बाळं एकदम लहान असतात त्यावेळेला त्यांना फक्त एका हाताच्या अंतरावरचं दिसत असतं आणि they see only black and white आणि फक्त हाय कॉन्ट्रास्टचे कलर्स दिसतात.
हं.
हं.
त्यामुळे त्यांना फक्त आईचा चेहरा किंवा ज्यांना आपण बाळांना जेव्हा आपण घेतो त्यांचा चेहरा एवढंच दिसतं, त्याच्यापेक्षा लांबचं दिसत नसतं.
रोज बघतो.
हळूहळू अप टू थ्री इयर्स ही दृष्टी निर्माण होते आणि तीन ते चौदा वर्ष वर्षांपर्यंत ही पूर्ण डेव्हलप होते. ओके, सो ह्या काळामध्ये आपल्याला पालकांनी काय बघणं गरजेचं आहे की जर तिसऱ्या वर्षी आपण मुलाचं चेकअप केलं आणि डोळे नॉर्मल आहेत, मुलं आपली शाळेत जातात, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आयडियली जसं आपण दाताच्या डॉक्टरांकडे घेऊन जातो तसंच डोळ्याच्या डॉक्टरांकडे घेऊन गेलं पाहिजे.
हं.
कारण ज्यावेळेला मुलं शाळेत शिकायला लागतात त्यावेळेला लक्षात येतं की त्यांना डोळ्यांचे काही इश्यूज आहेत.
हं.
ओके, जर आपलं राहिलं चेक करायचं तर काय बघायचं असतं, तर मुलं खूप जवळून जवळ जाऊन पुस्तक बघतायत किंवा लिहितायत.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, ते खूप जवळ जाऊन टी व्ही बघायचा प्रयत्न करतात.
हं, हं.
तर त्यावेळेला हे आपल्या लक्षात यायला पाहिजे की त्याला लांबच्या गोष्टी दिसत नाही आहेत.
हं, हं, हं.
कारण मुलांमध्ये लांबचा नंबर, ज्याला आपण मायोपिया असं म्हणतो, हा जास्ती कॉमन असतो ह्या एज ग्रुपमध्ये.
हं, हं. ओके.
याशिवाय जर ते मान तिर तिरकी करून बघत असतील किंवा डोळे असे स्क्वीज करून बघायचा प्रयत्न करत असतील तरीसुद्धा आपण त्यांना चेक केला नेलं पाहिजे. ओके, इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट असते तो म्हणजे तिरळेपणा, म्हणजे डोळा बाहेर जाणं किंवा डोळा आत येणं, ज्याला आपण स्क्विंट म्हणतो.
हं. हं.
ही गोष्ट पण लहान मुलांमध्ये इथेच लक्षात येते. So त्याच्यामुळे ह्या गोष्टीसाठी सुद्धा आपण ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टचा सल्ला घेतला पाहिजे, कारण कधी कधी ही प्रत्येक तिरळेपणासाठी ऑपरेशनची गरज पडत नाही, तर आपल्याला नंबर नुसता देऊन सुद्धा आपण ही सॉल्व्ह करू शकतो गोष्ट.
okay. हं.
कदाचित डोळ्याचा नंबर जास्ती असतो म्हणून सॉल्व्ह करू शकतो. सो डोळ्याचा नंबर असणं, तिरळेपणा ह्या गोष्टी आम्ही आत्ता खूप कॉमन बघतोय.
हं.
अजून एक कॉमन गोष्ट आहे जी आपण सगळ्यांनी ऐकली पण असेल, त्याला म्हणतात आळशी डोळा ऑर लेझी I किंवा अम्ब्लायोपिया.
हं.
यामध्ये काय होतं तर डोळ्यामध्ये ॲनाटॉमिकल ऑर्गॅनिक प्रॉब्लेम काहीच नसतो.
ओके.
तुमच्या डोळ्याला फक्त काय असतं की खूप जास्ती नंबर असतो किंवा मग तो तिरळा असतो, ज्याच्यामुळे तो डोळा आळशी होतो.
हं.
कारण नॅचरली आहे की आपल्या मेंदूकडे त्याच्यातून सिग्नल्स जात नाहीत, त्यामुळे तो बाहेर जाऊ शकतो किंवा आत येऊ शकतो, किंवा त्याचा नंबर जास्ती असल्यामुळे मेंदू आपले जास्ती कष्ट घेत नाहीत आणि दुसऱ्या डोळ्यांनी जे दिसतंय ते बघायला लागतो.
हं, हं. ओके.
सो अशा वेळेला हा आळशी डोळा लक्षात येणं थोडं डिफिकल्ट असतं. जर तिरळा झाला तर लवकर लक्षात येईल, पण जर नंबर जास्ती आहे तर लक्षात येत नाही.
हं, हं, हं.
सो ह्याच्यासाठी रेग्युलर eye checkup महत्त्वाचं आहे, कारण आम्ही आता अम्ब्लायोपिया थोडा जास्त बघतोय लहान मुलांमध्ये.
हं, हं, हं.
ह्याचे बरेच मल्टीफॅक्टोरियल रिझन्स आहेत, म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर असतील, वातावरणातल्या गोष्टी, कधीकधी जेनेटिक्सचा इश्यू असतो, कधीकधी काही मेडिसिन्स असतात जे प्रेग्नन्सीच्या आधी दिलेले असतात आईला फॉर प्रेग्नन्सी, हे पण असू शकतं.
हं, हं, हं. हं, ओके.
तर बऱ्याच गोष्टींमुळे हे अम्ब्लायोपिया होऊ शकतो.
पण हे लहान मुलांमध्ये दिसून येतं ना?
सो येस, लहान मुलांमध्ये, कारण चौदा वर्षांपर्यंतच आपली नजर निर्माण होते.
हं.
So त्याच्या आधीच आपण ट्रीटमेंट करू शकतो अम्ब्लायोपियावर, म्हणजे आळशी डोळ्यावर.
okay.
So अगदी नंबर दिला त्याच्यानंतर आपण, तुम्ही काही मुलांना बघितलं असेल की ते एका डोळ्याला पॅच लावतात, म्हणजे एक डोळा बंद करून डॉक्टर त्यांना एक्सरसाइज करायला सांगतात.
okay. हो.
सो हे ह्याच्यासाठी आहे. So हे पण प्रॉब्लेम्स आम्ही ओपीडीत कॉमनली बघतो.
okay. हं.
दुसरी गोष्ट, काही पालकांचं एक मिसकन्सेप्शन असतं की बाळाला म्हणजे लहान मुलांना प्लस नंबर कसा आला, म्हणजे जनरली माहिती असतं की मायनस नंबर म्हणजे मायोपिया येतो आणि प्लस नंबर हा नंतर येतो चाळीशी नंतर.
हो. हं, हं. हो.
पण असं आहे की ज्या मुलांना कधी कधी तिरळेपणा असतो किंवा फोकस करायला त्रास होतो त्यांना प्लस नंबर येऊ शकतो. So त्यामुळे तुम्ही कसं आहे की आम्ही बाळांच्या डोळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचे ड्रॉप्स घालतो, त्याच्याने आपण बाळाची बाहुली मोठी करतो डोळ्याची आणि ती बाहुली मोठी करूनच आपण त्यांची टेस्टिंग करतो.
okay. हं. हं.
Okay, So normal कम्प्युटरवर जसे मोठ्या माणसांचे डोळे चेक करतात तसं आपण लहान मुलांचं करत नाही.
okay.
So it is very important की त्यांच्या डोळ्यांच्या काळजीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
okay.
आता एकदम important point is screen time मुलांचा.
हं.
ओके, सो मी नॉर्मल रेकमेंडेशन जर सांगायला गेलं तर पहिले दोन वर्ष मुलांना अजिबात स्क्रीन दाखवायचं नाही, हे रेकमेंडेशन आहे, म्हणजे up to two years. Okay, पण ह्या केसमध्ये काय होतं की कधी कधी आजी आजोबा लांब असतात किंवा कोणी लांब असतं, तर आपण व्हिडिओ कॉल करू शकतो.
हो.
मग ह्या केसमध्ये तो जो स्क्रीन आहे तो बाळाच्या चेहऱ्याकडे द्यायचा नाही, हा नेहमी तुम्ही अपोजिट साईडनी दाखवायचा, म्हणजे बाळाला डायरेक्ट तो स्क्रीन दिसला नाही पाहिजे, हे रेकमेंडेशन असतं.
हं.
जर तुम्हाला बाळ दाखवायचंच असेल व्हिडिओ कॉलवर तर तुम्ही एक पाच मिनटं तसं दाखवू शकता, किंवा कारण कसं आहे की बाळाला कळणार नाही आहे, फोनचं हे ॲप्टिट्यूड डेव्हलप व्हायला थोडा वेळ लागतो की आपण कुठेतरी बघतोय कोणाला फोनवर किंवा स्क्रीनवर, त्यामुळे आपण एवढ्या इमॅच्युअर बाळांना, छोट्या बाळांना जर आपण दाखवायला गेलो तर हा त्यांच्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो.
ओके. हं.
त्यामुळे up to two years no screen time at all.
okay.
Two to four इयर्समध्ये आम्ही सांगतो की एक तास चालतो आणि तो गुड स्क्रीन टाईम. आता गुड स्क्रीन टाईम आणि बॅड स्क्रीन टाईम काय असतं, तर गुड स्क्रीन टाईम जो अकॅडमिक पर्पजसाठी, म्हणजे कधीतरी अभ्यास दिलेला आहे शाळेतून किंवा एखादा व्हिडिओ बघायला सांगितला किंवा छोट्या मुलांचे पण कधी कधी वेबिनार असतात, सो हा स्क्रीन टाईम हा गुड आहे, प्रॉडक्टिव्ह आहे.
ओके. हं, हं. हं, हं, हं.
पण जर मुलं गेम खेळत बसलेत त्याच्यावर किंवा त्याच्यावर कार्टून बघतायत तर हे रेकमेंडेड नाही आहे.
ओके.
मग ह्या केसमध्ये आम्ही पालकांना काय सांगतो की आपण त्यांना टी व्ही दाखवू शकता एक तास अन थोड्याशा डिस्टन्सवरून, एक साधारण तीन ते सहा मीटरवरून, कारण त्या केसमध्ये त्यांच्या ज्या डोळ्याच्या बाहुल्या आहेत, जे मी सिलियरी मसल्स म्हणलं, त्याच्यावर ताण येणार नाही.
हं. हं. हं, हं, हं.
ओके, आता हे स्क्रीन टाईमबद्दल लहान मुलांच्या एवढा स्ट्रेस का दिला जातो, तर त्यांचे ज्या सिलियरी मसल्स असतात, त्यांचे ज्या डोळ्याच्या बाहुल्या असतात त्या खूपच नाजूक असतात आणि त्यांना ह्या सगळ्यामध्ये कोपअप करणं स्क्रीनला, कारण सी आयडियली जेव्हा आपली डेव्हलपमेंट झाली ह्युमन बिंगशी त्यावेळेला आपण स्क्रीन बनवलेले नव्हते.
ओके. हं, हं, हं. ओके. हं.
So आपले जे रेटिनामधले काही रिसेप्टर्स आहेत, ज्याला आम्ही फोटो रिसेप्टर्स म्हणतो, हे कुठलेच असे ॲडॅप्टिव्ह नाही आहेत की ह्या लाईट्सला समजून घेतील किंवा त्याच्याप्रमाणे चेंज होतील.
okay. हं, हं. हं, हं.
आत्ता रिसर्च चालू आहे की काय काय हा परिणाम होतो त्याच्यावर, पण तरी पण आम्ही सांगतो की आत्ता गरजेचं आहे की आपण त्यांना ह्या स्क्रीनपासून थोडं लहानपणी लांब ठेवायला. आता हे आपण नॉर्मली ऑब्झर्व केलं असेल तू की आपण जेव्हा फोनकडे बघतोय तेव्हा आपण स्टेअर करतो, म्हणजे आपण खूप टक लावून बघत असतो आणि त्यावेळेला आपण हे जी नॅचरली डोळे फडकवण्याची प्रोसेस आहे
हं. हं.
ती विसरतो.
ही आपण विसरून जातो आणि त्याच्याचमुळे डोळे कोरडे होतात आणि डोळ्यांना ताण येतो. सो हा ताण कमी करण्यासाठीच आम्ही सांगत असतो की ज्याच्याविषयी आपण पुढे बोलूयाच.
हं.
पण मुख्यतः हे झाल्यामुळे डोळ्यांना ताण येणं आणि त्याच्यामुळे डोळे दुखणं किंवा लालसर होणं हे प्रकार आत्ता जास्ती होतात. स्पेशली पोस्ट कोविड मी जास्त म्हणेन, कारण त्याच्या आधी आपण एवढे ग्लूड नव्हतो आपल्या मोबाईलशी, आपल्याकडे होते सोशल मीडिया.
हं.
पण कोविडच्या काळात जे दोन वर्ष आपल्याकडे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स म्हणा किंवा बाकीचं सगळंच, म्हणजे मीटिंग्सपासून ते मुलांचा घरचा अभ्यास हे सगळंच मोबाईलवर आल्यामुळे आपण खूप एक्सेसिव्ह एक्सपोजर झालं आहे मोबाईलचं.
हं, हं.
So we cannot blame it आणि somehow we cannot change it.
हं. तोच माझा प्रश्न होता, की आपला आता मोबाईलचा वापर करणं हे कुणाचं चुकलेलं नाहीये.
Yes.
असं आहे की आपण सांगतो की स्क्रीन टाईम नस नसायला पाहिजे.
बरोबर.
पण सध्याचं जर वर्किंग वुमन्स झाल्या, न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्या, की जिथे फक्त म्हणजे हम दो हमारा एक अशी जी कॉन्सेप्ट आहे, त्यानुसार फक्त म्हणजे पालक आणि मूल असंच राहत असेल, तर त्या पालकांना सुद्धा एक पॉइंट असा येतो कधी-कधी की त्यांना सुचत नाही.
करेक्ट. बरोबर. हं, हं.
म्हणजे पुस्तकं तुम्ही द्याल, खेळणी द्याल, सगळं द्याल, पण एक वेळ येतं की ज्यांना अ, ज्यावेळेस त्यांनाही त्या मुलाच्या हातात मोबाईल नाही म्हणा, पण टीव्ही दाखवणं भाग असतं.
बरोबर. टीव्ही.
मग त्यावेळेस त्या पालकांनी गिल्ट ऑलरेडी तो पालकांच्या मनात असतो, पण मग त्या पालकांसाठी काय संदेश असेल?
बरोबर. बरोबर. नाही, मी हे अगदीच समजू शकते. पण त्यावेळेला आम्ही सांगतो की तुम्ही एक तास दीड तास मुलांना स्पेशली ऑन वीकेंड्स, जेव्हा तुम्हाला पण फ्री टाईम मिळतो आणि तुमचा पण मी टाईम तेवढाच आहे, त्यावेळेला आपण रेकमेंड करतो की तुम्ही अप टू थ्री अवर्स मुलांना टी व्ही बघू देऊ शकता, ओन्ली ऑन the weekends.
हं, हं. हं.
पण हे खूप स्पेसिफिक गाईडलाईन्स आहेत.
ओके. हं.
का वीकेंडला सांगतो आपण? कारण पालकांच्या नजरेखाली असतात मुलं. कारण ह्याच्यामध्ये मला एक कोमल मेन पॉईंट काय सांगायचं आहे की हे फक्त डोळ्यांसाठी नाही आहे, तर ह्या स्क्रीनचा सायकोलॉजिकल इफेक्ट खूप डीप होतो मुलांवर.
हं, हं, हं. हे
कारण आपल्याला माहिती नाही आहे की ते काय विचार करतात.
हं.
म्हणजे रिसेंटली आम्ही एक दोन मुलं अशी बघितली की ज्यांना इतकी सवय लागलेली रील्स बघायची किंवा एखादा गेम खेळायची की त्यांना लिटरली त्याच्यासाठी परावृत्त करण्यासाठी ॲडमिट करावं लागलं. सो इतक्या या जेवायला गोष्टी खूप लिमिटच्या बाहेर जातात.
हं.
हे सगळं होऊ नये म्हणजे एक आपल्याला रेकमेंडेशन आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा तास पाऊण तास इकडे इकडे जरी झालं तरी एक्स्ट्रीमला जाऊ नये ह्याच्यासाठी हे सगळं सांगितलं जातं.
हो. म्हणजे कुठल्याही गोष्टीचं डॉक्टरांनी सांगितलेलं असतं ते रिकमेंडेशन आहे, त्याचा अतिरेक होता कामा नये.
Yes, डॉक करेक्ट, करेक्ट. अतिरेक होता कामा नये. एक्झॅक्टली.
हं.
आणि त्याच्यानंतर तर मला अजून एक सांगायचं आहे की जी स्कूल गोईंग मुलं आहेत, म्हणजे आता टीनेजमधली म्हणू आपण, तर त्यांना अप टू टू अवर्स हा रेकमेंडेड असतो स्क्रीन टाईम.
हं.
पण हा का असतो की त्यांनी अकॅडमिक पर्पजसाठी वापर करावा, थोडक्यात प्रॉडक्टिव्ह.
ओके.
ओके.
हं, हं.
पण जर ते असं करत गेले की त्या प्रॉडक्टिव्ह पिरियडमध्ये they keep watching serials किंवा कार्टून्स किंवा बाकी काही, तर हे आम्ही का रेकमेंड नाही करत? कारण ह्याचा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पण खूप आहे सो ते तुम्हाला त्याला एक टर्म आहे पीडियाट्रिक्स किंवा सायकोलॉजीमध्ये ज्याला ओव्हर स्टिम्युलेशन म्हणतात.
ओके.
म्हणजे तुमच्याकडे खूप जास्ती माहिती येते की जी तुम्ही प्रोसेस नाही करू शकत.
हं.
आणि जर तुम्हाला अशी बिन प्रोसेस केलेली माहिती तुमच्या ब्रेनमध्ये राहिली तर ती खूप केऑस म्हणजे गोंधळ निर्माण करू शकते, स्पेशली लहान मुलांच्या ब्रेनमध्ये.
हं. ओके.
सो हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
ओके, मी अजून एक गोष्ट सांगेन की ह्याच्यासाठी आम्ही काय सांगतो तर पालकांना जेव्हा मुलं जेवतात किंवा सगळेजण मिळून डिनरला बसतात, डिनर हे एकच मील असतं जे आपण सध्या सगळेजण एकत्र घेतो, तर त्यावेळेला टी व्ही लावायचाच नाही.
येस. हं.
So म्हणजे जे आपण लहानपणी करायचो त्यावेळेला एकमेकांशी आईबाबांशी गप्पा मारायच्या किंवा जे घरामध्ये आहेत त्यांच्याशी गप्पा मारायच्या, किंवा त्यावेळेला आपण आजी आजोबांना एखादं काही तुमच्या काय घडलं दिवसामध्ये किंवा आपण जस्ट मुलांना विचारू शकतो.
okay. हं, हं. हं.
किंवा आम्ही अजून असं सांगतो की वेगवेगळी पझल्स आहेत. आता अनफॉर्च्युनेटली काय झालं आहे की पझल्स किंवा चेससारखे गेम आपल्या ह्याच्यातून गेलेच आहेत सगळं मोबाईलवर आल्यामुळे.
ओके. हं.
सो त्यावेळेला मुलांना स्पेसिफिकली अशा गोष्टी करायला द्या की जे त्यांना एंगेज ठेवेल.
ओके.
ओके, सो अजून एक गोष्ट ह्याच्यात काय सांगायची आहे की घरामध्ये हा प्रॉब्लेम येतोच की मुलांना स्क्रीन टाईमपासून लांब कसं ठेवायचं.
हं.
तर मी इथे एक रिसर्च सांगते तुला की असा रिसर्च आहे की जर आउटडोअर ॲक्टिव्हिटीज म्हणजे बाहेर उन्हातल्या ॲक्टिव्हिटीज स्पेशली जे आपण मैदानी खेळ म्हणतो ते जर मुलांचे वाढले आणि स्पेशली दीड ते दोन तास निदान त्यांनी आठवड्यामध्ये जर हे खेळले तर त्यांचा जो मायोपिया नावाचा जो मी आत्ता सांगितलं की ज्यांना लांबचं दिसत नाही व्यवस्थित, हा नंबर असेल तर हा सुद्धा काही प्रमाणामध्ये त्याची प्रोग्रेशन म्हणजे त्याचं वाढणं कमी होऊ शकतं.
हं. हं. ओके.
सो हा रेग्युलर स्टडी झालेला आहे, सिंगापूरमध्ये पण झाला आहे, भारतात पण केलेला आहे. त्याच्यामुळे आउटडोअर ॲक्टिव्हिटीजचं हे महत्त्व आहे. सो आपण थोडंसं मुलांना प्रोत्साहन देऊन त्यांना मैदानी खेळ खेळणं हे आपण त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हं.
सो हे लहान मुलांच्या बाबतीतलं झालं की हे प्रॉब्लेम्स आहेत. जशी ती कॉलेजला जातात तसं स्क्रीन येतोच ऑटोमॅटिकली. सो त्यावेळेला त्यांचा eye checkup करणं again it is very important, म्हणजे at the age of twenty twenty two, कारण तोपर्यंत आपण थोडं निग्लेक्ट केलेलं असतं आपल्या डोळ्यांना.
हं, हं.
आणि अचानक ज्यावेळेला आपण कॉलेजमध्ये जातो आणि तुम्हाला लांबून बघायचं असतं, आता सगळीकडे एल ई डी स्क्रीन्स आलेले आहेत.
हो.
सो माझ्याकडे जे जे असे पेशंट्स येतात त्यांना पण मी सांगते की तुम्ही एक अर्ध्या तासांनी तुमच्या टीचर जे काही सांगतायत तर ते तुम्ही वहीत हे करून घेतल्यानंतर थोडंसं लांब बघा, कारण खूप मुलांना हा पण प्रॉब्लेम येतो की पी जी प्रिपरेशन्स करतात पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी किंवा त्यांच्या नीट एक्झाम्ससाठी, इंजिनिअरिंग किंवा मेडिकल.
ओके. हं, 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 हं.
अशा वेळेला ते दिवसभर क्लासेस असतात जे की गरजेचंच आहे, ते आपण अवॉइड नाही करू शकत.
हं, हं.
आणि आता एल ई डीवर क्लासेस घेणं शिक्षकांसाठी पण सोपं आहे, पण ह्या केसमध्ये दोघांनाही म्हणजे टीचर्सचा पण आणि स्टुडंट्सचा स्ट्रेस कमी होण्यासाठी तिथून फोकस शिफ्ट करून दुसरीकडे बघा.
हं.
एक वीस सेकंद वीस सेकंद आणि आपण एक तासातून स्वतःसाठी दोन मिनटं अगदीच देऊ शकतो म्हणजे आपल्या डोळ्यांसाठी.
ओके. हं. जी रेग्युलर eye checkup आहे, ते ने म्हणजे ते कधी केलं जावं?
हं.
हं.
लहान मुलांमध्ये जर थोड्याशा कमी वयात चष्मा लागला तर सुरुवातीला प्रत्येक तीन महिन्यांनी आणि मग सहा महिन्यांनी असं औषध घालून चेक करायला लागतं.
हं.
त्यामुळे हे चेक करणं गरजेचं आहे.
ओके. ओके.
इव्हन प्रेग्नन्सीमध्ये डोळ्यांचं चेकअप करणं आम्ही सांगतो गरजेचं आहे, जर तुमचं बी पी वाढत असेल तर. कारण सेम जर प्रेग्नन्सीमध्ये बी पी वाढलं तर आपल्या डोळ्यामध्ये रक्तस्राव होऊ शकतो.
हं.
आणि जेवढी औषधं आहेत त्याचे जर काही साईड इफेक्ट्स होत असतील तर ते डॉक्टर तुम्हाला देताना सांगतातच की तुम्ही डोळ्याचं चेकअप करून घ्या. ओके.
आता आपल्या बोलण्यात आलं डोळ्यात रक्तस्राव होत असतो.
येस.
म्हणजे ते डोळ्याच्या आप आपल्याला दिसत नसतं, पण ते मागे होत असतं.
पडद्यामध्ये. येस, मागे होत असतो इथे.
मग त्यासाठी आपल्याला डॉक्टरांकडे गेल्यावर चेकअप केल्यावरतीच कळतं.
येस, चेकअप करणं गरजेचं आहे. हे कसं कळू शकतं हे तुला सांगते मी. एक शब्द तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल ज्याला फ्लोटर्स म्हणतात.
हं. हं.
ओके, फ्लोटर्स म्हणजे डोळ्यासमोर असे छोटे काळे कण दिसणं. ओके, काही वेळेला तू जर नोटीस केलंस, आपण खूप प्रकाशाकडे एकदम बघितलं म्हणजे एल ई डी लाईटकडे, व्हाईट लाईटकडे, आणि त्याच्यानंतर जर आपण नॉर्मल एन्व्हायरमेंटमध्ये गेलो तर कधी कधी असं डोळ्यासमोर एक काहीतरी फिरताना दिसतं आपल्याला.
हं, हं. हं, हं, हं.
ओके, सो ह्याला फ्लोटर म्हणतात.
ओके.
हा नॉर्मली एखाद दुसरा फ्लोटर असू शकतो प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये, किंवा जर तुम्ही जर तुम्हाला मायोपिया असेल, म्हणजे जर तुमचा नंबर असेल मायनस नंबर ज्याला आपण म्हणतो, तर हे फ्लोटर्स असू शकतात.
हं.
पण जर अचानक ह्या फ्लोटर्सची संख्या वाढली, म्हणजे तुम्हाला जर डोळ्यासमोर खूप काळी वर्तुळं दिसायला लागली, काळे असे डास फिरताना दिसायला लागले, असं तत्सम धुरासारखं, तर तुम्हाला कळू शकतं की तुमच्या डोळ्यामध्ये रक्तस्राव झाला आहे, स्पेशली डायबेटिक पेशंट्सला.
ओके. ओके.
ओके, सो हे गरजेचं आहे समजणं. जर हे फ्लोटर्स तुमच्या डोळ्यात ऑलरेडी असतील नंबर असताना, तर मग काही इश्यू येत नाही त्याला, म्हणजे ते तुम्ही फक्त ऑब्झर्व करू शकता, त्याला काही मेडिकल ट्रीटमेंट आपण देऊ शकतो ज्यांनी ते टेम्पररी कमी पण करता येतात.
हं.
ओके, सो हा प्रॉब्लेम मग येत नाही त्याच्यामध्ये.
हं, हं.
सो लहान मुलांसाठी अगदी मी परत एकदा सांगेन की आपण मोठी फ्रेम घ्यायची नेहमी. तिथे कुठे स्टायलिश फ्रेम घेणं किंवा हे हे गरजेचं नाही आहे.
ओके.
ओके, कारण त्यांना हे मोठी फ्रेम म्हणजे कशी सांगतो आम्ही, भुवयांपासून इथपर्यंत आली पाहिजे, ज्याला फुल फ्रेम म्हणतात.
हं.
सो ही फुल फ्रेम निवडायची मुलांसाठी, लहान मुलांसाठी.
ओके.
दुसरी गोष्ट, स्क्रॅच प्रूफ गोष्ट असू शकत नाही कुठलीच, पण ती स्क्रॅच रेझिस्टंट असते. सो आता अशा काही काचा आहेत ज्या स्क्रॅच रेझिस्टंट आहेत, म्हणजे त्यांना स्क्रॅचेस तर पडतात जर आपण आपटला, उलटा ठेवला किंवा तो पडला, पण त्याला स्क्रॅचेस पटकन पडत नाहीत. सो अशा स्क्रॅच रेझिस्टंट काचा मुलांसाठी घ्यायच्या, ज्या फायबर्सच्या पण आलेल्या आहेत आता.
हं.
दुसरी गोष्ट, मुलांचा चष्मा लहान मुलांचा फ्लेक्सिबल असावा. जेवढा फ्लेक्सिबल असेल म्हणजे तो जास्त काळ वापरता येतो, कारण त्यांचा चेहरा मोठा होत राहतो, बरोबर आहे.
ओके. हं.
आणि लहान मुलांमध्ये पालक येतात बऱ्याच वेळेला की नाही आम्हाला त्याला चष्मा नको आहे, घालवण्यासाठी काहीतरी सांगा. सुरुवातीला तो लावणं गरजेचं आहे, कारण जर मुलांना स्पष्ट दिसलं नाही तर त्यांची मेंदूची डेव्हलपमेंटपासून ते त्यांचं अकॅडमिक फोकस, सोशल इंटरॅक्शन म्हणजे एकमेकांशी बोलणं, मित्र, हे सगळंच हॅम्पर होऊ शकतं.
हं.
सो त्यामुळे चष्मा हा खूप महत्त्वाचा आहे लहान मुलांना जेव्हा दिसत नाही.
ओके.
तुला अजून एक गोष्ट मी इथे सांगते की डोळ्यामध्ये कॅन्सरसुद्धा होतात, जे म्हणजे माझी सुपर स्पेशालिटी मी डोळ्याच्या कॅन्सर्समध्ये केली आहे आणि ही का करावी लागली आम्हाला, एक वेगळी स्पेशालिटी निर्माण झाली आहे, कारण डोळ्यामध्ये कॅन्सरसुद्धा होतात अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत.
हं. ओ.
पण याची कारणं वेगवेगळी आहेत आणि अगदी खूप कॉमन नाही आहेत.
ओके.
पण तरी पण डोळ्यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारची गाठ झाली आहे किंवा तुमचे डोळे जर अचानक बाहेर आलेत किंवा लहान मुलांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा रिफ्लेक्स, ज्याला व्हाईट रिफ्लेक्स म्हणतात, म्हणजे पांढरट दिसतंय जर त्यांचं भावली जी आहे डोळ्याची, तर ह्या स हे सगळी कॅन्सरची लक्षणं असतात.
हं. हं. हं, हं, हं.
आता श्वास सिनेमा तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी, त्याच्यामध्ये जो अश्विन चितळेला कॅन्सर असतो डोळ्याचा, ज्याला रेटिनोब्लास्टोमा म्हणतात, तर तो डोळ्याच्या आतला सगळ्यात कॉमन कॅन्सर आहे जो रेटिनामध्ये होतो, डोळ्याच्या पडद्यामध्ये.
हो. हं. ओके.
ओके.
पण तो होतो कशामुळे?
ह्याचे पण अगेन फॅक्टर्स जेनेटिक्स आहे, म्हणजे जीन्स असतात काही आई-वडिलांमुळे किंवा कधी-कधी नात्यामध्ये लग्न झाल्यामुळे होतं किंवा कधी-कधी अचानक म्हणजे स्पोरॅडिक म्हणतात ज्याला, जो अचानक पण होऊ शकतो.
हं. हं.
So फक्त ह्याचं लवकर जर डिटेक्शन झालं तर ह्या सगळ्यावर उत्तम ट्रीटमेंट आहे आणि हा कॅन्सर अगदी पूर्ण बरा होऊ शकतो.
okay. पण ह्याची जी ट्रीटमेंट आहे ती पण अशी एक्सपेन्सिव्ह आहे?
सो नाही, एक्सपेन्सिव्ह नाही आहे. ह्याची ट्रीटमेंट सगळ्या प्रकारे आपल्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे अगदी गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सपासून ते डोळ्याच्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्समध्ये ह्यावर खूप काम केलं जातं.
हं, हं. ओके.
त्यामुळे ह्या कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट, इथे पण किमोथेरपी द्यावी लागू शकते, रेडिएशन द्यावं लागू शकतं, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सरकारच्या ह्याच्यामध्ये सुद्धा किंवा इन्स्टिट्यूट्समध्ये ह्या अतिशय माफक दरात होतात.
हं. Okay.
So treatments are not very expensive.
आता आपण या कार्यक्रमाच्या खरं तर शेवटाकडे आलोय podcast.
Yes,
पण अशा खूप गैरसमजुती किंवा समजुती आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही, ते चूक आहे, बरोबर आहे, खरं आहे, खोटं आहे.
बरोबर.
पहिलं म्हणजे चष्मा लावला की नंबर लागतो, चूक की बरोबर?
<chuckles> ओके. नाही, ही चुकीची गोष्ट आहे. चष्मा ह्याच्यासाठी लावायला लागतो कारण तुम्हाला क्लिअर दिसावं.
हम्म.
चष्मा लावून नंबर वाढत नाही.
मोबाईल अंधारात वापरला तर डोळे कायमचे खराब होतात.
कायमचे खराब होत नाहीत, टेम्पररी इफेक्ट असू शकतो.
टी व्ही जवळून पाहिला तरी नंबर वाढतो.
नाही, ही ॲक्चुअली चुकीची गोष्ट आहे, कारण मुलं कधी-कधी टीव्ही जवळ जाऊन बघतात कारण त्यांना नीट दिसत नाही. तो अगदी जवळ जाऊन टीव्ही बघून नंबर वाढतो ह्याच्यामध्ये काही प्रमाणात तथ्य आहे आणि काही प्रमाणात नाही आहे.
हम्म. आणि नंबर लागतो?
सो नाही, नंबर लागतो असं नाही आहे.
खरं तर आपला आजचा एपिसोड हा म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाच्या विषयावर झाला आहे, तो म्हणजे डोळ्यांच्या आरोग्यावर, आणि आपण खूप छान मार्गदर्शन केलं, तर त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
येस.
आणि आपल्याला हा एपिसोड माहितीपर वाटला असेल तर फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.